आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
अरे मालेगाव चाला समजन समजा. चला मालेगाव, मालेगाव चाला,
मालेगाव चला समजा,
मालेगाव चला, सगळं मालेगाव चला.
खून. मालेगाव तालुक्यातील पाडळदे येथे पंधरा वर्षीय मुलाचा खून, संतप्त गावकरींचा पोलीस स्टेशनवर मोर्चा. मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान कल्पना माळी राहणार पाडळदे यांच्या पंधरा वर्षाचा मुलगा समाधान बळीराम माळी याला संशयित आरोपी नामे सोमनाथ हिरामन झिंजर राहणार पाडळदे हा शेतात बैलांना चारा टाकण्यासाठी घेऊन गेला. त्यानंतर सदर मुलगा हा मिळून न आल्याने तेव्हा त्याची आई कल्पना माळी हिने घरी व परिसरातील नागरिकांना माहिती दिल्यावर त्यांनी शोध घेतला असता जवळच असलेल्या विहिरीमध्ये त्या अल्पवयीन मुलाचा मृतदेह मिळून आल्याने गावकरी संतप्त झाले. त्यांनी लागलीच मालेगाव तालुका पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत आरोपीला अटक करण्याची मागणी करत त्यामुळे कल्पना माळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांचा मुलाचा खून झाल्याबद्दलचा रिपोर्ट दिल्याने तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सोमनाथ झिंजर याला तपासाकामी ताब्यात घेतले आहे.
फाशी आरोपीला फाशी आम्हाला न्याय
पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे काल दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी वय पस्तीस वर्ष राहणार पाडळदे यांच्या पंधरा वर्षाच्या मुलाला यातील आरोपी सोमनाथ हिरामन झिंजर राहणार पाडळदे त्याच्या मोटरसायकलवरती शेतात बैलांना चारा टाकण्याकामी घेऊन गेला आणि त्यानंतर तो मुलगा आला नाही. <clears throat> त्या संशयावरनं पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी यांनी त्याचा मुलाचा खून झाल्याबद्दलचे जीवे ठार मारल्याबद्दलचा रिपोर्ट दिल्याने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सोमनाथ हिरामन झिंजर पाडळदे याला आम्ही तपासकामी ताब्यात घेतलेला आहे. तपासांती अ, तपास सुरू आहे. ठीक.
कल्पनाबाई बैराम माळी. मना पोऱ्याला त्यानं घी गया असं मला न्याय पाहिजे.
कोण घेऊन जायला होतं?
समाधा आई सोमनाथ.
समाधान गेलं.
हम्म हा.
हा, असं बोला.
कुठे घेऊन गेला होता?
शेतात घेऊन गेला होता त्याचा.
कधी घेऊन गेला होता?
त्यानं वावर मग घे गयाल आणि मन आपुसत ना मन बैल हाय बदलाईनी लागूत मन बैल तर ते बांधेल तर जागा बदलाईन घरी उत मन त्यानं घरच आणणार ना नऊ वाजे ग्या तरी घर ना आणणार त्यानं.
तुम्ही शोधत
हा, मग आम्ही अजून फोन लाये त्याले, फोन लाया फोन लाया मग त्याला ते त्यांनी माय सांगते तर मग तो घरच झोपेल म्हण असं सांगे. मग अजून परत आम्ही गावमधून डाला लटकणार. मग अजून परत दोन वाजायला फोन लाया तर म्हणे अजून बी झोपेल असं म्हणतो म्हण. मग परत अजून चार वाजायला गेत आम्ही. मग महिना गई मग जेठ गया, मग जेठला सा जेठला सांगा लटकणार तो म्हणे मी गी झालो तू म्हणे. मग आमना बटा नातेवाईक गया तो तो बटा आजूबाजू दखाडे येर कुठे दखाडे येर मग ढकलेल होता त्यांनी. हम्म.
कोणी विहिरीत टाकलेलं होतं?
सोमनाथ मा सोमनाथनी
विहीर कोणी ती?
त्यांनी.